बघा, सचिन हा एक काम बारा दिवसात करतो आणि विराट तेच काम वीस दिवसात करतो. जर सचिनने आठ दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर उरलेले काम विराट किती दिवसात करेल असा प्रश्न. प्रथमतः त्या कामाचे एकूण भाग किती शोधा. जे काम सचिन बारा दिवसात आणि विराट वीस दिवसात करतो त्या कामाचे एकूण भाग किती प्रथमतः शोधा. मग कसे शोधायचे तर बारा आणि वीस यांचा लसावी काढा. बघा, दोन्हीही संख्या दोनच्या पाढ्यात बेसक बारा, बे दहा वीस, परत दोन भाग जातो बे त्री सहा, बे पंच दहा. लक्ष द्या, लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. लेकरांनो लक्ष द्या, दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला पाच, बेदोनी चार, चार तरी बारा, बारा पंच साठ. त्या कामाचे एकूण भाग, त्या लेकरांनो लक्ष द्या, त्या कामाचे एकूण भाग साठ होत. जे काम सचिन बारा दिवसात, विराट वीस दिवसात करतो. ओके, लक्ष द्या. आता इथं सचिन लिहा आणि इथं लिहा विराट. बघा, सचिन ते काम बारा दिवसात करतो, विराट ते काम वीस दिवसात करतो. ही काय झाली त्यांच्या कामाची किंवा काम करण्याची काम करण्याची एकूण काय हो कार्यक्षमता. या सचिन आणि सचिन आणि विराटची लेकरांनो, एका दिवसाची कार्यक्षमता काढायची, एका दिवसाची काम करण्याची कार्यक्षमता जर का काढायची असेल तर काय करायचं? लक्ष द्या. कामाचे एकूण भाग साठ. लक्ष द्या, या साठला सचिन एक काम बारा दिवसात करतो. या सचिनची जर एका दिवसाची काम करण्याची कार्यक्षमता बघायची, काढायची, शोधायची तर या एकूण कामाच्या भागाला बारानं भागा, हा भाग पाचनं जातो, म्हणजे पाच भाग एवढं काम हा सचिन एकूण भागाच्या एका दिवसात करतो. लक्षात आलं का गणित तुमच्या? लक्ष द्या. आता विराट एका दिवसात किती काम करतो? कामाचे एकूण भाग साठ. विराट ते सर्व काम वीस दिवसात करतो. भाग तीन न गेला म्हणजे एका दिवसात हा विराट, लेकरांनो लक्ष द्या, एका दिवसात हा विराट एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम करतो. लक्ष द्या. मग आता काय करायचं? गणित म्हणते सचिननं आठ दिवस काम केलं म्हणजे किती काम केलं? इथं सचिनचं सचिनचं आठ दिवसाचं काम. लक्ष द्या, सचिन एका दिवसात एकूण कामाच्या पाच भाग एवढं काम करतो सर, म्हणून इथं पाच भाग. सचिननं आठ दिवस काम केलं आणि तो काम सोडून निघून गेला. मग आठ दिवसाचं सचिननं केलेलं काम किती सर? हा गुणाकार चाळीस भाग. तर प्रश्न विचारला, उरलेले काम विराट किती दिवसात करेल? मग आता उरलेले काम कोणते हो? इथं मांडा उरलेले काम, उरलेले काम, कामाचे एकूण भाग साठ. लक्षात आलं तुमच्या? सचिननं आठ दिवसात केलेलं काम चाळीस भाग, उरलेलं काम वीस भाग.
उरलेलं काम आहे वीस भाग. मग आता हे उरलेलं काम वाटल्यास इथं लिहा उरलेले काम आणि भागीला हे उरलेलं काम कोणाला करायचं? विराटला. म्हणून भागीला विराटची प्रतिदिन काय कार्यक्षमता. उरलेले काम आहे वीस भाग. लेकरांनो लक्ष द्या, भागीला एका दिवसात विराट एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम करतो, म्हणून भागीला तीन भाग. वीस भागीला तीन म्हणजे तीन सख अठरा, दोन उरले छेदस्थानी तीन. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक रूपांतरण वीस छेद तीन असे येते. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. तीन सख अठरा, अठरा दोन वीस आणि छेदस्थानी तीन तसेच वीस छेद तीन म्हणजे उरलेले काम विराट सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवसात करेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.